badlapur railway स्थानकातून एक मोठी बातमी समोर आली आहे. बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात सायडिंगला उभ्या असलेल्या एका एक्सप्रेस गाडीच्या डब्याला शुक्रवारी रात्री अचानक भीषण आग लागली होती. रात्री एक वाजताच्या दरम्यान एक्सप्रेस गाडीच्या डब्याला ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात सायडिंगला उभ्या असलेल्या एक्सप्रेस गाडीच्या डब्याला आग लागल्याची माहिती तात्काळ बदलापूर रेल्वे प्रशासनाने एक वाजून वीस मिनिटांनी अग्निशमन दलाला कळवली. अग्निशमन दलाची गाडी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घटनास्थळावर दाखल झाली आणि त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. तब्बल तासाभराच्या अथक प्रयत्नानंतर या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. मात्र या भीषण आगीत एक्सप्रेस गाडीचा संपूर्ण डबा जळून खाक झाला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. बावीस फेब्रुवारीपासून ही एक्सप्रेस गाडी बदलापूर रेल्वे स्थानकाच्या सायडिंगला उभी करून ठेवण्यात आली होती. या एक्सप्रेस गाडीला पुण्याला जाणं अपेक्षित होतं, मात्र सायडिंगसाठी जागा नसल्याने ती गाडी बदलापूर स्थानकाजवळील सायडिंगला थांबवण्यात आली होती. मात्र शुक्रवारी रात्री एक वाजताच्या दरम्यान या एक्सप्रेस गाडीच्या एका डब्याने अचानक पेट घेतला. त्यामुळे आता ही नेमकी आग कशामुळे लागली याचा रेल्वे प्रशासन तपास करतंय. तर या आगीच्या घटनेत कोणालाही इजा झाली नसली तरी काही वेळासाठी रेल्वे सेवा थांबवण्यात आली होती.